भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आदल्या दिवशी विविध वस्तू खरेदीसाठी अनुयायांनी बाजारपेठेत गर्दी केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात सजावटीचे विविध साहित्य विक्रीसाठी आले आहे. यात सर्वाधिक निळे झेंडे आहेत.
पूर्वी मछली खडक सिटी चौकातील बोटावर मोजण्या इतक्याच दुकानात निळे झेंडे दिसत असत. मात्र आता CIDCO, हडको, TV centre, Ambedkar Nagar, Mukundwadi, Chikalthana, Ramanagar, Jawahar colony, Pundlik Nagar, Shivajinagar railway station परिसर, छावणी, बेगमपुरा, औरंगपुरा, पैठण गेट, क्रांती चौक, पदमपुरा अशा सर्व परिसरात अनेक स्टॉलवर निळे झेंडे विकले जात आहेत. पाव मीटर पासून ते 5 मीटर पर्यंतचे भव्य झेंडे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. या झेंड्यांवर अशोक चक्र आहेत. शिवाय यंदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चित्रही बहुतांश झेंड्यांवर दिसतंय. अनेक झेंड्यांवर कलम का बादशाह, जय भीम, एकच साहेब बाबासाहेब असे प्रिंट करण्यात आले. वाहनांवर, घरावर लावण्यासाठी तर कोणी कार्यक्रमाच्या स्थळी लावण्यासाठी झेंडे खरेदी करत होते. सर्वत्र खरेदीत अपूर्व उत्साह दिसून आला. याशिवाय पंचशील ध्वजही मोठ्या संख्येने विक्री होताना दिसले. सजावटीच्या साहित्यात निळे पताके, निळी चमकी आहेत. शिवाय निळे दुपट्टे, निळ्या रंगाच्या टोप्या ज्यावर दोन्ही बाजूने जय भीम प्रिंट केला आहे, अशा टोप्यांना तरुण वर्गात अधिक मागणी दिसून आली.